तो करत नाही म्हणून जनतेला कायदा हातामध्ये त्या ठिकाणी घ्यावा लागतोय. इलेक्शन कमिशनला माझी असणारी हीच विनंती आहे, इलेक्शन कमीशन को हमारी विनती है, वंचित बहुजन आघाड़ी की विनती है कि आपका बर्ताव जो है वो असंवैधानिक है, जनता के खिलाफ है, पार्लियामेंट्री डेमोक्रेसी के खिलाफ है और इसलिए जनता अगर उठाव करेगी आपके खिलाफ तो उसके जिम्मेदार आप ही होंगे और कोई नहीं होगा. उस वक्त आपको बचाने के लिए जिसके इशारे पर आप इलेक्शन नहीं ले रहे हैं वो आपको बचाने नहीं आएगी, क्योंकि जनता जो है वो देश के मालिक है और उन्होंने जो सिस्टम तय किया है उस सिस्टम को चलाने के लिए आपको बिठाया है. अगर वो सिस्टम आप नहीं चलाना चाहते हो तो एक तो आप रिजाइन दीजिए, दूसरा जो है वो इलेक्शन कंडक्ट कर लीजिए. अगर ये दोनों बातें अगर नहीं करने के लिए तैयार है तो जनता आपके खिलाफ ना सिर्फ आवाज़ उठाएगी लेकिन पत्थर लेके आपके पीछे भागती रहेगी. ये अगर परिस्थिति और नौबत नहीं आनी है इलेक्शन कमीशन को, तो मैं इलेक्शन कमीशन से नम्रपूर्वक विनती करता हूं कि वो तुरंत जितने भी बाई इलेक्शंस है उस बाई इलेक्शन को वो कंडक्ट करे और लोगों में जो गुस्सा बढ़ रहा है इलेक्शन कमीशन के खिलाफ उसको वो कंट्रोल करे. मैं उम्मीद करता हूं कि इलेक्शन कमीशन जो है वो तुरंत बाई इलेक्शन जहाँ जहाँ है वहाँ तुरंत लगाएगी और लोगों को अपना प्रतिनिधि चुनने का मौका देगी, ऐसी उम्मीद हम लोग करते हैं. आता माहीत नाही त्यांचा बोलण्याचा रोख कोणाकडे होता हे कोणाला माहिती, किंवा त्यांनी त्यांच्यापैकी आहेत जिथे सेना आणि वंचित बहुजन आघाडी याच्यामधला 24-24चा फॉर्म्युला ठरलेला आहे. आता हा इशारा संजय राऊत यांचा, राहिले दोन पक्ष की ज्यांच्याबरोबर युती झालेली नाही, आता त्याच्यापैकी कोणाकडे आहे हा संजय राऊत यांनी असा खुलासा करावा. काहीच निमंत्रण आलेलं नाही, टीव्हीवरनं फक्त मला निमंत्रण आलं असं बातमी मी ऐकली. पण अकोल्याच्या घरीही मला निमंत्रण आलेलं नाही, मुंबईच्याही घरी मला निमंत्रण आलेलं नाही. <clears throat> त्याच्यामुळे हा नुसता असणारा प्रचारी भाग असा म्हणून त्या ठिकाणी मी मानतो आहे. सर जे आहे ना, मंत्री व्हायचं असतं तर माझ्या 25व्या वर्षीच मंत्री झालो असतो. त्याच्यामुळे असणारं मंत्री माझ्या पाठीमागे पळत असतात, मुख्यमंत्रीसुद्धा पळत असतात. तेव्हा मी जिथे जिथे पळवणार आहे तिथे असणाऱ्या पदाच्या पाठीमागे मी पळत नाही.
तरी आता दावे प्रतिदावे सुरू झालेले आहेत, जसं की अकोला तुमच्या नावाने चर्चा असते.
हे दावे प्रतिदावे सोड, असे दावे प्रतिदावे करून काही उपयोग नाही आहे. याचं कारण की टेबलावरती बसूनच ते कुठला मतदारसंघ कोण लढेल हे ठरेल.
काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेसोबत जाताना सुद्धा त्यांनी जाण्यास मनाई केली होती सुरुवातीला. आत्ता ज्या निवडणुका झाला त्यावेळेस समाजवादी पार्टीसोबत जाण्यास सुद्धा दिग्विजय सिंगांनी नकार दिला होता आणि इथे वंचित आघाडीला सुद्धा ते वेटिंगवर ठेवण्याचा प्रयत्न करतात काँग्रेस नेहमी. काँग्रेसच्या भूमिकेबद्दल काय वाटते?
असे राजकीय पक्ष आहे, राजकीय पक्षाच्या प्रत्येकजण आपापली भूमिका घेतो. आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की नरेंद्र मोदी यांना आणि BJPला सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. <clears throat> काँग्रेसची भूमिका दुतोंडी आहे, आपणच आता सांगितलं, त्याच्यामुळे न कॉमेंट केलेली बरी एवढीच मी बघतोय.
इलेक्शन
मागं पुढं बघायचं नाही आणि त्यांना बडवलं म्हणून असणारा कायदा मोडला असा नाही आहे. त्यांच्यावरती कायदेशीर जबाबदारी आहे, इलेक्शन घेणं ही त्यांच्याकडे कायदेशीर जबाबदारी आहे आणि ती कायदेशीर जबाबदारी पार पाडत नसतील तर एक तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि बाहेर पडावं.
कोणतं इलेक्शन नेमकं?
आमदारकीचं आहे, खासदारकीचं आहे, इतर राज्यांमधले आहेत, याचंच ठरत नाही आहे. त्याच्यामुळे असणारा कोण कुठनं लढणार कोण कुठनं लढणार नाही हेच स्पष्टता नाही. आता ही सीट तशी असताना बघितली तर अडसूळ हे सेनेचे होते आणि ते पडले, राणा आले. राणाचा असणारा घुमजाव चाललेला आहे. कधी असणारं ते म्हणतात मी BJPकडून लढणार आणि हळूच एका आवाजामध्ये मला NCP पाठिंबा देईल आणि त्यांच्यावरती मी लढणार. तेव्हा हे जे घोळ आहेत हे घोळ जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोण कुठे लढेल याचं सांगता येत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. राणाची मिसेस ही असताना मुलुंड कोर्टामध्ये गेरट्या घालते आणि 6 महिन्यामध्ये जेलमध्ये तुम्हाला ती दिसेल. सर जे आहे ना, मंत्री व्हायचं असतं तर माझ्या 25व्या वर्षीच मंत्री झालो असतो. त्याच्यामुळे असणारं मंत्री माझ्या पाठीमागे पळत असतात, मुख्यमंत्रीसुद्धा पळत असतात. तेव्हा मी जिथे जिथे पळवणार आहे तिथे असणाऱ्या पदाच्या पाठीमागे मी पळत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.